हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आत्ता संध्याकाळचा मी व्हिडिओ बनवायला घेतला आणि थोडं थोडं शूट केलं, जास्त शूट नाही केलं आहे. कुठे होता तू दिवसभर? कुठे गेलेला? हां, कुठे गेलेला? कुठं कुठे गेलेला तू? सकाळपासून जो गेला आहे, सकाळी किती वाजता आलेला? सकाळी 8, 8:30च्या दरम्यान होता फक्त घरापुढं आणि नंतर जो गायब झाला आहे. हां, सकाळपासून जो गायब झाला आहे दुपारपर्यंत, आत्ता उगवला इथं. हां, कुठे गेलेला? घरी गेलेला तुझ्या? ए मेवड्या, इकडे बघ, इकडे बघ. तुलाच बोलते मी, तुलाच बोलते, तुलाच बोलते. बघ कुठे गेलेला, कुठे गेलेला तू? फिरायला गेलेला? वैभव बघ कशी बघतीये. वैभव विचार, विचार तुझ्या, विचार तुझ्या भावाला, विचार दादाला, विचार कुठे गेलेला? हा, कुठे गेलेला? कुठे गेलेला? काय काय बिव कुठे गेलेला? विचार बिवला, विचार कुठे गेलेला. <laughs> म्हणते दाखव. चला आता जेवण बनवायचं आहे. ए मेवड्या, मेवड्या, ए खायला पाहिजे, खायला पाहिजे. बिस्किट देऊ? थांब थांब, बिस्किट देऊ? अरे बापरे. बघ कसा बसला एकदम वाघासारखा.
बाई.
खायला देऊ?
बाई.
खायला देऊ?
बाई.
वातावरण बघ कसं झालं. कचरा बघ, एवढा कचरा पडलाय परत. आणि काल वारा सुटलेला संध्याकाळी, भरपूर वारा सुटलेला आणि आता कचरा भरपूर पडलाय. तर काढते थोडा, एक दोन उद्या काढते कचरा. हा बघतो बघ असा. तर असं वातावरण झालंय. मला असं वाटतं संध्याकाळचं पाऊस पडू शकतो रात्रीचा. बघू. वैभवचे पप्पा गाडी घेऊन गेले, कारण ती मालकाला म्हणजे मालकाची गाडी होती, ती दुसऱ्यांना हवी होती, म्हणजे त्यांच्याच कामगारांना मालकाच्या, मग त्यांची गाडी घेऊन गेले. सुना सुना एकदम गाडी नाही तर एकदम खाली खाली वाटाय, नाही तर गाडी असते तिथं वैभवची, है ना? वैभव गाडी कुठे असते तुझी? कुठे असते गाडी? पप्पा, पप्पा घेऊन गेला गाडी. चला आधी जेवण बनवू, चला जेवण बनव. अशी रुसून बसते. आता तिला घेऊन आले बाहेर आणि आता म्हणते परत बाहेर. कुठं कुठं? हा वैभव कशी फिरवते घराघरा. कुठे?
अजिबात भीती वाटत नाहीये. रुसले, बाहेर चल घेऊन म्हणते. हा, बाहेर घेऊन चालू. आताच आणलं बाहेरून, हं? आणि आता परत म्हणते चल बाहेर. जाऊ दे मला, स्वयंपाक बनवू दे. काय कसं कसं कशा कशा हं. कसं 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 हे मला पण जमत नाही. गिल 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 कसं? हां. टाटा कर. तर हे बघा, इथे मम्माची कॉपी करते. जसं मम्मा करते ना, फोनवर बोलते, त्या प्रकारे हे करते. ते कुलूप लावले, कुलूप लावले कानाला आणि तशी ॲक्टिंग करते. इथं शेवगाच्या शेंगा सोलते मम्मीसोबत. हे बघा, इथं शेवगा घेतला हातामध्ये आणि जसं काय फोनवर बोलते. बोल बोल वैबा, हॅलो बोल, हॅलो हॅलो हॅलो. मान दुखल, मान दुखल, काढ ती, काढ काढ. हे बघा, कुलूप घेतलं आहे आणि परत हातात अशी घेते इथं आणि मी जसं बंद करते ना फोन तसं बंद करते आणि ठेवते. <laughs> बाबू माझ्या कॉपी करतो. आज शेवगाची आमटी आणि भात आजचा डिनरचा बेत आहे, शेवग्याची आमटी है ना वैबा? काय म्हणतात त्याला? शेवगा. तर आत्ता व्हिडिओ चालू केला आणि वैभवच्या पप्पा आले. वैभवचं रिएक्शन बघ कसं आहे. हा, हे बघ. वैभव, कोण आलंय? पप्पा. कोणाचा आहे पप्पा? कोणाचा आहे? कोणाचा आहे? कोणाचा आहे पप्पा? पप्पा आला. हा. <laughs> खूप खुश होते वैभा. आता भात आणि शेवग्याची आमटी झाले. आता बघू भाजीला काय बनवायचं. आता हे आत्ताच आले, आता 8 वाजलेत. चला मग, काय आहे?
बघ काय आहे तो, काय असेल सांग बघू.
वैभव, काय आणलंय पप्पाने? काय आणलंय?
टाऊ टाऊ आणलं. काय आहे?
काय असेल बरं सांग.
वडापाव.
नाही, 3 ऑप्शन देतो.
मग काय काय?
एक चिकन 65, दुसरं भेळ, तिसरी वडापाव, चौथा एक देतो. चल पॅटीस.
भेळ द्या.
ते टाकून नको आता बोललेलं.
नाही हे आणा, काय म्हणतात, वाटी आणा बघू. वा, ओली भेळ सुकी आणायची ना? हां,
अगं खाऊन बघ एकदा. चल बस कर आता, व्हिडिओ बनवत बसती का?
सुकी आणायची.
खा ना.
गोड पण आहे आणि तिखट पण आहे बघा.
गोडच आणली मी सांगितलं होतं त्याला.
न सांगता आणलं.
सगळं मिक्स कर ना.
विचारायचं तरी ना काय पाहिजे का नाही.
मस्त आहे.
कशी आहे वैभव? नंतर तिखट लागणार आहे. <laughs> फर्स्ट वेळ आणली आहे ना लग्नानंतर, न सांगता काहीतरी. पण ती पूर्ण नरम झाली का जरा हे वाटतं खायला. हा, ताजी ताजी छान वाटते. गप ना वैभव. कितीला एक प्लेट?
इकडे बाहेर टाक. किती रुपयाला असेल? 30 रुपये. छान आहे का? अगं कागदात काढ बाजूला, पेपर घेऊ बेसतोय.
आत्ता डाळ बनवून झाले, शेवग्याची भात पण झाला आणि आत्ता हे करते, बेसनची पोळी टाकते, कारण भाजीला काहीच नाही आहे. आता बेसनची पोळी बनवते. वैभूला दूध दिलं, वैभू दूध पिते. आणि काय माहीत आज अचानक हे व्हायला लागलं, म्हणजे नाकामध्ये खवखव व्हायला लागले, काय माहीत पाण्यामुळे की काय कळत नाही आहे का. कसं होतं माहिती आहे, गरमीतून पण नाही का घाम आला ना आपल्या डोक्याला वगैरे तर तो मुरतो आणि मग उन्हाळ्यात पण आपल्याला सर्दी जाणवते. असं म्हणतो की उन्हाळ्यात कशी काय सर्दी जाणवते, पण घाम जो असतो ना तो मुरतो. आपल्याला पाणी असतं ते घामाचं, ते डोक्यात मुरल्यामुळं सर्दी येते. हे तर तुम्हाला फोडे दिसत असेल, खूप दुखते. वैभव मगाशी डोकं आपटलं ना, इतका त्रास झाला मला काय सांगू, इतकं मस्तकात कळ गेली, इतका खूप दुखते. पूर्ण एवढी जागा आहे ना, पूर्ण एवढी जागा घेतली तिने. दूध ठेवलंय, परत वरती यायचं दूध आहे बघा. ते किचनचं हे दाखवत नाही कारण तेलाचे डाग पडलेत ना. आज नाही जमलं किचनचं शेगडी वगैरे साफ करा. थांब वैभव, 2 मिनटं थांब, लगेच वरती येतो. हा जरा हात. तर आज शेगडी पुसायला नाही जमलं आणि गॅस कट्टा पण पुसायला नाही जमला आज सकाळी. आता उद्या पुसते. आज एक दिवस गॅप पडला. शिवाय बा काय शांत बसत नाही. हे बघा,
जेव्हा मग तिथं हाणाचे बघू मग.
मस्ती चालू असते नुसती. चला मग आता बेसनची पोळी टाकते, उशीर होते जेवायला. आत्ता वाजले 8:15 वाजलेत. हां, 8:15 वाजलेत आणि आता आवरते आणि मग जेवण घेतो पटकन. चला मग, तर जेवण झालं फायनली. आत्ता जेवण इकडे आणते आणि इथे बसतो या रूममध्ये, कारण तिकडे भरपूर गरम होतं आहे, त्याच्यामुळं इकडेच आणून बसतो, म्हणजे जरा बाहेरचा वारा पण येईल त्याच्यामुळं. गरम आहे हात नको लावू. वैभू बेसनची पोळी खाते, तिखट आहे तरी खाते, है ना बाबा? हां, कशी झाले? कशी? तेल लावून घेतलं डोक्याला म्हणून ते तसं दिसते डोकं तिचं चमकतंय. हे बघा तेल इथे पण सांडलं तिने, नवरत्न तेल इथे सांडलंय, इथे सांडलंय, सगळीकडे सांडलंय तेल. तेलाच्या इथनं डाग जात नाही शक्यतो लवकर. चला तर आता जेवायला बसतो, जेवण वाढते.
वैभव टाटा मा.